तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालले आम्ही काय माहिती आहे का, 2 जुलै काय असते माहिती आहे ना, बारडगडची जत्रा असते. बारड गड dahanu तालुक्यात गंगनापाडा तिथं असते. तिथून गड चालू होते, तिथून ट्रॅकिंग चालू होते. तर यंदा आम्ही कोण कोण आहो, मी आहो, मम्मी आहे आणि डेगलाल, हेमंतबाई, तर असं चौघजण चालले. म्हणजे इथं चौघं आहो, पुढं भेटतील आपल्याला, गाडी गेले पुढं. तर जास्ती काय बोलत नाही, काही लॉंग व्हिडिओ होते ना, बघत नाही तुम्ही. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा कंटिन्यू. आवडते लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा. चला गाईज, आपण आता गंगनापाडा गंगनगाव हे बघ इकडं फुल पोरा, म्हणजे आतली पोरं आल्या ना, आज धुरकूस असेल वरती फुल ट्रॉफिक. ही बघ ही पोरा तिकडं चालल्या बघ, कवरी गर्दी बघ, फुल फुल गर्दी आहे रे, आणखी गर्दी आहे वरती, कवरी मजा येईल, पाणी पण पडते आपले. सो गाईज, फायनली आम्ही पोचलोय. यंदा बाई 50 रुपये, पण यंदा त्यावेळी पावत्या पण आणल्या, बुका छापून आणल्या. गेल्या वर्षी वहीचे पानावर लिहून देत नंबर. तर आपण इथं गाड्या लावल्या. हे बघ, परदीपचं मागे आलं, पवन परदीप, बाकी आम्ही 7 जण यंदा हो. चला नका, फोर व्हीलरचा रिक्षाचं किती 70 रुपये. हा फिटका माय बाई, गाड्या बघूया एकदा गौऱ्या. तर आता आपण ट्रॅकिंग चालू करणार आहे. और मजा नाही, फुल पब्लिक आहे. फुल पब्लिक म्हणजे पोरात भीड असतात इकडे, मजा आहे ती वरती आहे. आता चला वरती भेटू आपण. बघ कैसा काम आहे आमचा वरती, फिटका मा यंदा तर नाचू फिट नाचू, मागलो तर मागलो तर नाचल ना. यस, चपाचा. सो गाईज, आम्ही शॉर्टकट जाऊ. गेल्या वर्षी आम्ही इथून लॉंग कट गेलतो, बेकार काम चालतं एक वर्षी. आम्ही इकडची जाऊ यंदा, जाम लांब आहे, शॉर्टकट आहे डायरेक्ट.
फिरून नाही बोर्ड पुढे ट्रॅकिंग चालू आहे आपली. हे बा मेन चढण आले आता. हे बघ आता चढू आपण. उभीच चरण चरल्या. घाम फुटलाय आली आवरा पाणी पडते नाही इकडं डेंजर. हे बघ थोडासाच राहिले वरती, पोचू आपण. चला फायनली पोचलो माथ्यावर. हो कसं वाटते काम बच्चे झाता हवा सुटले बेकार काम झालं.
करणार आहे ते
दुकाना पण आहे ना का पैसे तुम्ही खाऊ विसरला असतील वरती दुकान असतात, पैसे घेऊन या लागतं. अजून आपल्याला चराच आहे वरती. तुम्हाला आता गेल्या वर्षाच्या ब्लॉगमध्ये सगळा दाखवलाय देव काय आणि काय काय आहे. यंदा आपण डायरेक्ट मजाच बघायची. काय बोलतो, नाचायचा, एन्जॉय करायचा,
एन्जॉय फुल.
जरा रिलॅक्स करतो आम्ही पण, नंतर चरायला घेऊ. भाई इथं त्यावेळी लावलाय साऊंड लावलाय आणि डान्स बघ भाई. या ए अरे बघ 100 भेटलं निघता म्हणजे याला 5 रुपये पहिला भेटलं. हे बघ हे बघ ना आता 100 भेटलं भाई, नशीब आहे.
भेटलेला.
हे खाली बघा खाली. सो गाईज बघू शकता तुम्ही कवरी पब्लिक आहे, फुल पब्लिक. आम्ही इथं थंडा पिला जरा भूक लागलेली, थंडा पिला. आता वरती जाऊ आम्ही चरायला घेऊ. तर चला फुल पब्लिक आहे भाई बघ का. यो बा या दुकान आहे, यो बघ, यो विशालला चालन. <laughs> किती वाजता आला? किती वाजता आला?
आले आम्ही.
कवा आलं?
कधी झालो
माझं चाललं घरा का तरुण
वरती आता बघू, नाश्ता करू.
भेट ना आता खाला आम्ही त्या थंडा पित होतो. रस्ता बघ कसं सरकला ना थोबाड शाप आवरा चिकट झालाय. फुल एन्जॉय. अरे फुल लोळल्यावर वरती नाचून नाचून आका चिखलाचे माकून आहे भाई.
आता रिलॅक्स होता, चढायला लागले. जत्रा दाखवतो जत्रा. तिन्ही चारही बाजून चढतात बारड गडावर. म्हणजे आज ते जत्रा काची ना, आजची जत्रा ना, म्हणजे पाया पडायला
लोक.
म्हणजे गावाबाहेरचा गावाबाहेर सगळी येतात गावांची पाया पडायला. वरती फुल एन्जॉय. कुस्ती जिंकली. गेल्या वर्षी नव्हता ना, यंदा बनवला. गेल्या वर्षी पडलेला आहे अख्खा. हे बघ पुढं पण जाऊन बघू आपण, दाखवतो. आलो तर आता देव दाखवतो तुम्हाला. आतमध्ये पण जातो. हे वाघ आहे. काय म्हण तुझं म्हणणं आहे?
हा palghar जिल्हा आहे ना, palghar जिल्ह्यामध्ये बहुल आदिवासी लोक असल्यामुळं बारडगड हा एक या ठिकाणी दुर्ग म्हणून संबोधले जाते आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे 2 जुलै या दिवशी इथे मोठ्या लोकसंख्येने तरुण तरुणी येत असतात आणि या ठिकाणी जत्रेचं संमेलन होत असतं.
अंगण पण येते आहे इथं, अंगण पण घेतात. हे बघ यांच्या अंगण आले. तर वरती आपण जाऊ आता, तिथं मेन बारडगड देवी आहे, तिथं जाऊ. चल. हे बघ आहे आहे देवण बारडगड माता. तेव्हा बघत पण येतं ना का अंगण घेतात डायरेक्ट. एकाच्या आले वाटतं बघ. ते बघलं ना तुम्ही, ते कसं अंगण घेतलेलं तसं हे बघ, हे मेन देवी आहे वरची. हे बघ हे बघ. हे मेन देवी आहे. तिथं पण आहे, तिकडं पण आहे. म्हणजे काय सूचना दिली दादा, पालन करा. मांगाने येतं ना, डेंजर काम आहे.
या ठिकाणी आदिवासी परंपरेनुसार देवाला प्रसन्न करण्यासाठी या ठिकाणी सर्व गावातले तरुण मंडळी, वयस्कर मंडळी येऊन या ठिकाणी गाणे बोलतात, नाच, कांबड नाचवतात, ते विविध प्रकारचे आणि देवाला प्रसन्न करतात.
यो तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है, आगे चलो.
फुल पब्लिक आहे भाई, फुल एरर की नुसती पोरात दिसतान बस. हे बघ अरे बघा किती गर्दी आहे, पॉवरफुल काम आहे.
हे बघ, साधा काम आहे का? जत्रा म्हणजे पाहिजेच आवरेवरती कोणतरी. <laughs> काय रे, घेता का? हे घेता का? अरे घ्या ना, आवरे लांबशी आलाय तो.
अरे भाई, त्याचा खायचा मूड नाही आमचा आहे ना.
हे बघ, सगळा कपवला त्यांनी. घर दाखवत आहो तर आम्ही फेरी मारत आहो, डायरेक्ट घरात जात आहो. हे बघ, भोंगा बिंगा तिकडे दिसतात का? आणलाय यावी. पहिला ते बावीन होता, तर वरती आणला.
काय आता उतरायला लागलो आम्ही बारड गडावर. पुढे गेले ना सगळे. किती वाजले ना माहिती आहे का? 4 वाजता झाला, उतरायला घेतले आम्ही. जेवढे उतरताना तेवढे चढताना फुल पब्लिक येते का? फुल पब्लिक काय, फुल पब्लिक पॉवरफुल का? पाणी पण येते. रस्ता बघ कसा करून टाकले. हे बघ अजून पब्लिक चालली बघली ना, फुल पब्लिक. गाईज आता आपण माला नेऊ, तिथं आपण थांबलेलो पहिल्या चढून ना, तिथं फुल पब्लिक आले आता, फुल राडा. चला दाखवतो तुम्हाला. आता मालांची पण आम्ही चाललो घरी, फुल पब्लिक आले आता. हे बघ, तर आम्ही आता उतरायला लागलो. चला उतरतो, नंतर भेटू आपण उतरल्यावर. हे बघ,
अरे ना मजा आहे, अरे मजा आहे.
हे बघ असं पाय धुवा लागले सगळी पोरं. हे बघ, असं पाय झाले ते धुवायला लागले सगळी. मी पण धावता आता. तर काही आता आम्ही फायनली पार्किंग जवळ पोचलो. हे बघ सगळी पब्लिक यायला लागली. पार्किंग बघा तिकडे गौरे. तर फुल मजा आली. आणि वरती एक गेट आउट झाला डायरेक्ट. मेला कसा काय मेला काय माहिती नाही एकदम. पण तिकडे गेलो नाही मी, तर दाखवत होतो पण यावेळी पाठवला नाही, तर ते ठीक आहे. तर ही या संस्कृती आहे, म्हणजे आदिवासी संस्कृती ही दरवर्षी असते, ती जपलीच पाहिजे. तुम्ही बघितलं असेल की किती अंगण घेतात देव, अंगण बघत असताना ते ज्यावेळी अंगण घेतात, फुल अंगण घेतात, म्हणजे पोरा पण त्यावेळी चरवलेलं असते अंगण देव. तर अशी संस्कृती होती दरवर्षी, म्हणजे जपलीच पाहिजे. तर इथंच व्हिडिओ एंड करत आहोत. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता. बाय.